विजापूर नाका पोलीस ठाणे डीबी पथकाच्या वतीनं 4 मोटारसायकल आणि एक मोबाईल जप्त करून 1,65,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला.
मागील काही दिवसांपासून पोलीस स्टेशन हद्दीत मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढल्यानं त्यास अनुसरून पोलीस आयुक्त तसंच पोलीस उपायुक्त यांनी वेळोवेळी मीटिंग घेऊन अशा प्रकारचे गुन्हे उघडकीस आणण्याकरता गुन्हे प्रकटीकरण पथकास सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं अशा प्रकारे गुन्हे करणाऱ्या आरोपींचा कसोशीनं शोध सुरू केला होता. त्यानुसार या पथकानं एक आरोपी आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक यांच्याकडून विजापूर नाका पोलीस ठाणेकडील 2 मोटरसायकली आणि एक मोबाईल चोरीचा गुन्हा उघडकीस केला. तसंच सलगर वस्ती पोलीस ठाणे सोलापूर शहर हद्दीकडील एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा आणि सांताक्रूज पोलीस स्टेशन मुंबई शहर येथील मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघड करून एकूण 4 मोटरसायकल आणि एक मोबाईल जप्त करून जवळपास एकूण 1,65,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहाजी पवार, उमाकांत शिंदे, गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक Mukesh Gaikwad, police head constable Sachin Har, police Naik Ganesh Shirke, Hussain Shaikh, police constable Santosh Mane, Shrinivas Bolli, Amrut Survase, Samadhan Markad, Saddam Abidaraje, Rahul Survase, Swapnil Jadhav Korsegaonkar यांनी पार पाडली.